श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, कोण म्हणतं बाळा की तुझी इच्छा पूर्ण होणार नाही? तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, तो विश्वास संपूर्ण ठेव, कारण तुला प्राप्त होणारे आशीर्वाद अद्भुत आणि चमत्कारिक असतील. बाळा, जे आतापर्यंत कुणालाही प्राप्त नाही ते माझ्या आशीर्वादाने तुला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, भगवंत या क्षणी तुझ्या खोलीत तुझ्या समोर आला आहे. आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय देव शांत बसणार नाही. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे कल्याणकारी आशीर्वाद मी या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचवत आहे. तुला माझे दर्शन नक्कीच होईल, यावर विश्वास ठेव. तू जेव्हा माझी मनपूर्वक श्रद्धापूर्वक प्रार्थना करतोस तर मी तुझ्यापर्यंत ते माझे चमत्कार आणि माझे आशीर्वाद पाठवत आहे. ते निरंतर तुझ्या दिशेने येत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादावर आणि माझ्या वचनावर विश्वास ठेव. पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. माझे वचन देतो की जोपर्यंत तुम्हाला पूर्ण आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत स्वर्ग विश्रांती घेणार नाही. मी तुमच्या सर्व अडचणी आणि खूप काही त्रास कमी करण्यासाठी तुमच्या जीवनातून ते दुःख क्लेश काढून टाकण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. आज मी तुमच्यापुढे ते आशीर्वाद आणि तो आनंद घेऊन आलो आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहे. जर तुम्ही माझ्याकडे आलात तर तुम्हाला ते त्रास सहन करावे लागणार नाहीत. बाळा, तुमच्या जीवनातील मी ती शिदोरी आहे जी जर तुम्ही माझ्याकडे आला आहात तर तुम्हाला कधीही भूक लागणार नाही आणि जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कधीही तहान लागणार नाही. ही शिदोरी तुमच्या जीवनपर्यंत तुम्हाला पुरून उरेल. तुमचे चांगले कर्म तुमचे जीवन घडवत आहे, त्यामुळे जीवनात सतत चांगले कर्म करत राहा. जेव्हा तुम्ही इतराला आनंद देऊ इच्छिता तेव्हा देव तुमच्या दिशेने अधिक आनंद पाठवू इच्छितात. तुमच्या दिशेने तुमच्या आयुष्यात ते चमत्कार घडू लागतात ज्याची कधी तुम्ही अपेक्षा सोडली होती. आता तुम्हाला ते देखील प्राप्त होणार आहे ज्याची आशा तुम्ही पूर्वी सोडली होती. कित्येकदा तुम्ही काही इच्छा करून त्या माझ्याकडे सोपवून निश्चिंत होता, तेव्हा अलगदपणे मी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात ते देऊन जातो ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली असते. पण कधीकधी माझे आशीर्वाद तुम्हाला इतके फळतात की तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने भरून जातात. तुमचे मन सतत आनंदी राहू लागतात. त्या क्षणाला तुम्ही जेव्हा प्रेमाने माझे धन्यवाद करता तेव्हा देखील ते धन्यवाद माझ्यापर्यंत येतात. तुमची केलेली प्रार्थना देखील मी स्वीकार करतो. जर तुम्हीही तुमचे धन्यवाद मला अर्पण करत असाल तर ते मी मनापासून स्वीकार करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही प्रार्थना मी ऐकत आहे आणि त्या प्रार्थनांना सर्व काही उत्तर दिल्या जाईल. विश्वास ठेव. तू जे काही चांगले कर्म केले आहेस त्याचे फळ तर तुला नक्कीच मिळेल, पण त्या व्यतिरिक्त माझे आशीर्वाद तुझे सहकुटुंब आनंदित करणारे आहे. तुझ्याकडे लवकरच एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे जी तुझीच घरातली प्रिय व्यक्ती तुला देणार आहे. जर तू सज्ज असशील तर होय म्हणून टाईप कर. स्वामी, मी आनंदाची बातमी स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नको. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला नवीन शक्तीने, उत्साहाने आणि आनंदाने भरण्यासाठी माझा हा संदेश आज तुझ्यापर्यंत आला आहे. तेव्हा तू शेवटपर्यंत ऐकावा. तो चमत्कार तुझ्यासाठी घडावा म्हणून तू प्रयत्न करत आहेस, माझ्याकडे विनंती करत आहेस. बाळा, मी तुझी विनंती ऐकत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता, क्लेश, दुःख आणि यातना दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझ्यातून ते सर्व काही क्लेश दूर होताना तुला अनुभव येणार आहे. माझे आशीर्वाद तुमच्यातून त्या नकारात्मक ऊर्जा नष्ट करतील आणि तुमच्यासाठी सुखाचे, आनंदाचे क्षण देतील.
स्वामी म्हणतात, बाळा, घाबरू नकोस. तुझा वेळ परिवर्तित होत आहे. खूप काही बदल जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे ते आता तुझ्या जीवनात येणार आहेत. बाळा, चिंता करू नकोस, कारण तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. माझे आशीर्वाद तुझे जीवन सुखद अनुभव देणारे ठरणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जखमा भरून तुला ती शांती मी देऊ इच्छितो. तुला ते समाधान मी देऊ इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या मार्गावर असलेल्या अद्भुत चमत्कारांना प्राप्त करण्यासाठी, आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. एक पाऊल पुढे टाका आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करा. जर तुम्ही स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या जीवनातून जे काही दुरित आहे, जे काही संकट आहे ते स्वामी दूर करतील. तुमची सेवा आणि मनापासून केलेली प्रार्थना स्वामी देव स्वीकार करत आहे. तुम्ही जेव्हा देव शंभू महादेवाची पूजा करता, मनापासून त्यांना वर देण्यासाठी प्रार्थना करता, तेव्हा ती प्रार्थना स्वीकार होत आहे. तुमच्या मार्गातले अडथळे दूर करण्यात येत आहे. तुमच्यासाठी देव ते कार्य करणार आहेत ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. काही गोष्टींना उशीर लागेल, पण संयम सोडू नका. सर्व काही तुमच्या बाजूने घडणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. स्वतःला त्यासाठी तयार कर, कारण तुला देवांचा आशीर्वाद प्राप्त होताना तू सज्ज असावा. तुझ्या मनात कुठलीही नकारात्मक ऊर्जा नसावी, कारण त्यामुळे तू जे इच्छितोस त्यापासून लांब होशील. बाळा, त्यासाठी सज्ज हो. माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहे. तुमच्यासाठी ते येत आहे ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. त्यात तुमच्या प्रेमासाठी केलेली प्रार्थना स्वीकार होत आहे. तुमचे आशीर्वाद अगदी पुढच्या क्षणाला देखील तुम्ही प्राप्त करणार आहात. देवाची दिव्य ऊर्जा तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला सुख, आनंद आणि आनंद देऊ इच्छिते. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तयार असाल तर माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका.
स्वामींची आणि देवाची दिव्य दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुमचे कुटुंब आनंदित आणि खूप काही आशीर्वादित आहे याचा तुम्हाला लवकरच अनुभव येणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी येत आहेत. चिंता करू नकोस. तुझ्या मनातील ती व्यग्रता नष्ट होईल आणि लवकरच तुला ते प्राप्त होईल. जेव्हा कोणी बाळ माझ्याकडे प्रेमासाठी, आनंदासाठी, त्याच्या नात्यासाठी प्रयत्न करतात, तो आनंद प्राप्त करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतात, तेव्हा मी दिव्य दृष्टीने त्याच्याकडे ते प्रेम, आनंद, त्याचे नाते आणि ते सुसंवाद पाठवतो. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता, क्लेश यापासून दूर राहा. मी तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तू जर हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने शेवटपर्यंत ऐकलास तर माझे आशीर्वाद तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करेल. स्वामी म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद थेट स्वर्गातून तुमच्या घरी येत आहेत. त्यासाठी सज्ज व्हा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करा. तुम्ही त्या ठिकाणी द्वारावर ठोठावत आहात तर तुमच्यासाठी ते द्वार उघडे करण्यात येत आहे. त्यातून तुमच्यासाठी आणि तुमच्या सहकुटुंबासाठी आनंद, खूप काही प्रगती आणि खूप काही असे जे आजपर्यंत तुम्ही वंचित होता ते आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. देव म्हणतात, जो कोणी माझ्याकडे आर्थिक चमत्कारासाठी प्रार्थना करत आहे त्याची ती प्रार्थना लवकरच पूर्ण केल्या जाईल. त्याच्याकडे एक मोठा आर्थिक चमत्कार होणार आहे. त्याला त्याच्या नोकरीत बढतीचे योग लवकरच प्राप्त होणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, तुम्ही ज्या ठिकाणी माझे नाम घेता ती जागा अत्यंत पवित्र होत आहे. तुमचे मन, तुमचे हृदय देखील पवित्र होत आहे. तेव्हा नाम जपाला कधीही अंतर देऊ नका. तुमच्या मनातल्या मनात तुम्ही कार्य करत असताना देखील तुम्ही देवाचे ध्यान केले, नामस्मरण केले तरीही ते वाया जाणार नाही. तुम्ही जेव्हा काही चांगले कर्म फक्त मनात जरी आणाल तरी देव तुमच्यासाठी काही आशीर्वाद पाठवतात. कारण देव पाहतात ते तुमचे शुद्ध अंतःकरण, चांगले मन, इतरांना मदत करण्याची क्षमता, हे सर्व काही तुमचे चांगले गुण देव पाहत आहे. तेव्हा देवाचे ध्यान, चिंतन, मनन करत राहा. चांगले कर्म निरंतर आपल्या आयुष्यात करा. तुम्ही आता उज्ज्वल भविष्याकडे वळवल्या जात आहात. जर तुम्ही सज्ज आहात तर होय, मी त्या जीवनासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. पुढील जीवनात तुमच्यासाठी इतका आनंद दडलेला आहे की तुम्ही आज त्याचा विचार देखील करू शकत नाही. पण देव म्हणतात, बाळा, मी अशक्य ते शक्य करणारा देव आहे. ज्या गोष्टींसाठी तुला मागील काळात काही भय भीती वाटत होती, पण आता ते मी तुला शक्य करून देणार आहे. ज्या गोष्टींसाठी तुला अशक्य असे वाटत होते त्या ठिकाणी आता पूर्ण शक्यता तुला प्राप्त होऊन तुझे ते कार्य पूर्ण होईल. तुझ्या जीवनातून तो अंधकार नष्ट होऊन माझा प्रकाश त्या ठिकाणी तू प्राप्त करशील. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, जो कोणी हा पवित्र दैवी संदेश आज ऐकत आहे त्याला या रात्रीतून माझे ते आशीर्वाद प्राप्त होतील. जो कोणी माझ्याकडे प्रेमाची आनंदाची अपेक्षा करत आहे त्याला ते नक्कीच प्राप्त होईल. त्यांना त्या नात्यातून तो गोडवा, आनंद, आपुलकी आणि ते सुसंवाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, चिंताग्रस्त राहू नकोस, कारण चिंता खूप काही केल्याने तुला काहीही प्राप्त होणार नाही. पण जर थोडा वेळ देऊन तू देवाचे चिंतन केलेस तर तुला खूप काही प्राप्त होईल. तुझे मन शांत होईल, तुझे मन एकाग्र होईल. एकाग्र मनात देवाचे ध्यान करून तुला तो मार्ग दिसेल ज्या मार्गावर तुला ते ध्येय प्राप्त करत पुढे जायचे आहे. बाळा, तेव्हा आपल्या मार्गावर चालण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन, मनन, नामस्मरण करत राहा. तुम्हाला जर एखादे भजन आवडत असेल तर मनोमन ते भजन गा, ते मी ऐकेन. बाळा, तुझी प्रार्थना मी ऐकतो. त्याचप्रमाणे तू जे काही गात आहेस, जे देवाचे भजन आहे, तुला जे काही आवडते ते मी ऐकत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातले ते प्रत्येक भाव माझ्यापर्यंत येतात. तेव्हा मनात कुणाविषयीही क्लेश भावना, द्वेषाची भावना अंतरात्म्यात ठेवू नका, कारण अंतरात्म्यात फक्त ईश्वराचे चिंतन, ध्यान ठेवा, नामस्मरण ठेवा, कारण देव तुमचे कल्याण करणारे आहेत. जर तुम्ही हे गोष्ट निरंतर ध्यानात ठेवून देवाचे स्मरण करत राहिलात तर तुम्हाला अशक्य असे काहीच उरणार नाही. तुमच्या आयुष्यात पुढील काही काळात तुम्ही असे शुभ परिवर्तन पाहणार आहात ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. जे कोणी त्या कार्यासाठी प्रार्थना करू इच्छितात त्यांचे ते कार्य लवकरच पूर्ण होणार आहे. देव म्हणतात, मोठा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तुझी ती मोठी इच्छा मी जाणली आहे आणि ती लवकरच पूर्ण केल्या जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, स्वर्गातले ते द्वार तुझ्यासाठी उघडल्या जाणार आहे. त्यातून आशीर्वादांचा वर्षाव, चमत्कारांचा वर्षाव तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. तुम्ही आता सुख, समृद्धी आणि प्रगती, ऐश्वर सर्व काही पाहाल. ज्या गोष्टींची कमतरता तुम्हाला मागील काळात त्रास देत होती, पण आता तुमच्या त्या सर्व जागा सुखाने, आनंदाने भरपूर केल्या जातील. तुमच्या दुःखाला आनंदात परिवर्तन करून तुमच्याकडे दिल्या जात आहे. एक मोठा आशीर्वाद तुमचे आनंद वाढवणारा असेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जी काही कमतरता आहे ती पूर्णत्वास नेण्याची ताकद, क्षमता माझ्यात आहे. मी अशक्यही शक्य करणारा देव आहे. मी तुझा Swami Samarth आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, तुझे कल्याण होणार आहे. ज्यांनी कुणी स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकला आहे त्यांचे सर्वांचे कल्याण करोत Swami Samarth. स्वामी समर्थांची अगाध लीला आहे. तुम्हाला जरी आज काही कळून येत नसेल, डोळ्याने काही परिवर्तन दिसत नसेल, तरी ते घडत आहे. देवाचे कार्य पडद्याआड सतत सुरू आहे. जेव्हा तुमची वेळ येईल तेव्हा तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. त्यासाठी निरंतर देवाचे श्री स्वामी समर्थ जप करत राहा. तुम्ही जी काही सेवा करत आहात ती मनपूर्वक करत राहा. देव ती स्वीकार करत आहे. विश्वास ठेवा, तुमच्या दिशेने ते आनंद आणि ते खूप काही चमत्कार घडणार आहेत. विश्वास ठेवा, देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. मी स्वामींचे प्रिय बाळ टाईप करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या कुटुंबाला आनंदित, प्रगतिशील आणि आरोग्याने भरपूर ठेवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.